Praise the Lord. सभी को जय मसीह की. आज आपण देवाचं वचन बघूया. त्याआधी तुम्ही देवावर खरंच प्रेम करता का? जर प्रेम करत असाल तर तुम्ही कोण्या पद्धतीनं प्रेम करता? I love you Jesus म्हणून, देवबापा मी तुझ्यावर खूप प्रेम करते, माझी प्रीती तुझ्यावर खूप आहे, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, असं प्रेम करता? प्रियांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही असं प्रेम नका करू. हे फक्त लोकांना दाखवासाठी आहे. खरं प्रेम ते आहे जे देवबापाचं वचन म्हणते. बघा, देवबापाचं वचन काय म्हणते? माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. काय म्हटलं देवाने? माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. आपण कोण्या पद्धतीने देवाची आज्ञा पाळतो? खरंच आपलं प्रेम देवबापावर आहे का? बायबल तर वाचतो आपण, रोज वाचतो, रोज वचनं येतात, रोज देवबापा आपल्याशी बोलतो, पण देवबापाने जे बोलले आपल्यासोबत त्यांचं ऐकून आपण त्या वचनावर चालतो का? कधी कधी विचार केला तुम्ही ह्या गोष्टीचा? खरंच मी देवाच्या वचनावर चालणारा व्यक्ती आहे का? देवाने असं म्हटलेलं आहे, देवाचं वचन असं म्हणते की ज्याच्यावर माझ्या आज्ञा आहेत व तो पाळतो तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे. असं मी नाही म्हटलं, देवबापाचं वचन सांगते. ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहेत व तो पाळितो तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे आणि तो माझ्यावर प्रीती करतो, त्याच्यावर माझा पिता प्रीती करेल, मीही त्याच्यावर प्रीती करीन व स्वतः प्रगट होईल. Amen. Praise the Lord. देवाच्या लोकांना मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही देवाच्या वचनावर चला, त्याच्या आज्ञा पाळा, तुमचं जीवन बघा. तुम्ही जरी आता दुखी असेल तरी देवबापा तुम्हाला साऱ्या दुःखातून काढणारा परमेश्वर आहे, कारण तो जिवंत देव आहे. तुम्ही त्याच्या वचनावर चाला. फक्त वाचन नव्हे तर आपल्याला त्याच्या वचनावर चालायचं आहे.